अखिल भारतीय महानुभाव संमेलन व श्रीमद भगवद्गीता जयंती महोत्सव गुजरातमधील वाळ विहीर, तालुका कपराडा, जिल्हा वलसाड येथे आयोजित करण्यात आला होता. 3 दिवसीय अखिल भारतीय महानुभाव संमेलनाचा समारोप दिनांक 22 डिसेंबर रोजी झाला. याप्रसंगी समारोप सत्रात अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना महंत लोणारकर बाबा बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत विध्वंस बाबा फलटण, महंत कारंजेकर बाबा अमरावती, महंत जामोदेकर बाबा अतुलमुनी काकाजी, महंत तेल्हारकर बाबा परभणी, महंत येळमकर बाबा, महंत कापूसतळणीकर बाबा, महंत लोणारकर बाबा, महंत सुकेणेकर बाबा, तपस्विनी आलेगावकर अक्काबाईजी, तपस्विनी नगरकर अक्काबाईजी, महंत रामचंद्र बाबा, महंत कृष्णराज बाबा तसेच संमेलनाचे मुख्य आयोजक दिनकर अण्णा पाटील, गुजरातचे आमदार जितुभाई चौधरी, माजी आमदार माधवराव राऊत, जिल्हा परिषद सदस्य मीनाक्षीबेन, नाशिकचे माजी आमदार बाळासाहेब सानप, दत्ताजी गायकवाड, प्रकाश शेठ नानावरे, राजेंद्र जायभावे, भास्करराव गावित, अरुण महानुभाव, छबू नागरे, साहेबराव आव्हाड, प्रवीणदादा शेवलीकर, दत्तात्रेय गवळी तसेच भागवताचार्य चिरडे बाबा, नाशिक जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष कृष्णराज बाबा मराठे, कार्याध्यक्ष वाल्हेराज बाबा पातुरकर, डोळसकर बाबा शास्त्री, भाईदेव मुनी माणेकर, दत्तराज बाबा चिरडे, सायराज बाबा शास्त्री, कृष्णराज बाबा विद्वांस, अचलपूरकर बाबा, गोपीराज शास्त्री सुकेनेकर, दामोदर अण्णा पाथरे, महेंद्र मुनीजी कपाटे, बाळकृष्ण दादा लोणारकर, बुद्धिसागर बाबा कपाटे आदी संत महंत तपस्विनी उपस्थित होते. कोणतेही काम आत्मीयतेने केल्यास यश निश्चित प्राप्त होतं, असं यावेळी महंत लोणारकर बाबा यांनी सांगितलं. आपली सर्व संपूर्ण भारतभूमी ही पवित्र असून त्यात गुजरातमधील द्वारका आणि भडोच ही तीर्थस्थानं महानुभाव पंथीयांसाठी अत्यंत पवित्र आहेत. श्रीकृष्ण आणि श्री चक्रधर स्वामी यांच्या वास्तव्याने ही स्थानं पवित्र झाली असून गुजरातच्या भूमीने महानुभाव पंथाला मोठं योगदान दिलंय. यासाठी जन्मस्थानाचा प्रश्न सोडविण्यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न केल्यास निश्चितच यश मिळेल, कारण कोणत्याही कामात संघटन केल्यास यश निश्चित मिळतं. परमेश्वराची शक्ती आपल्या पाठीमागे उभी राहते, असं प्रतिपादन समारोपीय भाषणात महंत लोणारकर बाबा यांनी केलं. याप्रसंगी तपस्विनी रुक्मिणी अक्का आलेगावकर यांनीही आपले विचार मांडले. गीतेचे महत्त्व त्यांनी उपस्थितांना सांगितले. त्याचबरोबर माजी आमदार बाळासाहेब सानप यांनीही मागील वर्षी नाशिक येथे अखिल भारतीय महानुभाव पंथाचे संमेलन झाले, त्यावेळी मराठी भाषा विद्यापीठाचा प्रश्न शासन दरबारी मांडला. तो प्रश्न आता सुटू लागला असून मराठी भाषा विद्यापीठाची घोषणा सरकारने केली आहे.
यावेळी दत्ताजी नाना गायकवाड यांनीही जिल्ह्यात महानुभाव पंथाचा सर्वसामान्य जनतेला परिचय व्हावा यासाठी 20 वर्षापूर्वी अखिल भारतीय महानुभाव संमेलन नाशिकला घेतले असल्याची माहिती दिली. त्यानंतर मागील वर्षी नाशिकमध्ये भव्य दिव्य प्रमाणात अखिल भारतीय महानुभाव संमेलन पार पडले. आता आपण या संमेलनाच्या माध्यमातून भडोच येथील श्री चक्रधर स्वामी जन्मस्थानाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू. यासाठी नवी दिल्ली आणि गुजरातची राजधानी गांधीनगर येथे बैठका घेऊन संमेलन आयोजित करण्याचा विचार असल्याचीही माहिती दिली. यावेळी अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत विद्वांस बाबा यांनी भडोच हे श्री चक्रधर स्वामी यांच्या जन्माचं ठिकाण असून हा प्रश्न आता सर्वांनी मिळून सोडवावा. दरम्यान भागवताचार्य महंत चिरडेबाबा यांनी अखिल भारतीय महानुभाव संमेलनाची तयारी करण्यासाठी सुमारे 10 महिन्यांपासून सर्व पदाधिकारी, आयोजक, सर्व समित्यांचे सदस्य, सेवाभावी कार्यकर्ते अत्यंत नियोजनबद्ध कार्य करत असल्याची माहिती दिली. यावेळी आयोजकांच्या वतीने सर्व प्रमुख संत महंतांना श्रीकृष्णाची सुंदर मूर्ती भेट देऊन सन्मान तसंच सत्कार करण्यात आला. मान्यवरांचा तसेच प्रमुख कार्यकर्त्यांचा देखील यावेळी सत्कार झाला. धर्मसभेनंतर महाप्रसादाचंही वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक सीमा पेटकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी महानुभाव पंथाचे सर्व साधू संत महंत, तपस्विनी, वासनिक, उपदेशी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांनी सांगितलं एकनिष्ठ भक्ती करायची, मन एकाग्र करा. अर्जुन म्हणतो मन एकाग्र होतच नाही, मन हे चंचल आहे, वाऱ्यापेक्षा चंचल आहे. एक वेळ वाऱ्याची मोठ बांधल्या जाईल पण मन ताब्यात ठेवणं शक्य नाही. त्यावेळेस श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, तू म्हणतो ते खरं आहे, असंशय महाभावो मनोदुर्निग्रहम चलम. मन हे वाऱ्यापेक्षा चंचल आहे हे खरं आहे, परंतु त्याला उपाय आहे. मनाला ताब्यात ठेवण्यासाठी अभ्यास आणि वैराग्य हे दोन उपाय सांगितलेले आहेत.
आम्ही भरोसच्या दिशेने विचार केला की आम्हाला गंगापूर आपोआप येणार आहे, नक्की येणार आहे. वैजापूरच्या जवळचं गंगापूर आमच्या दारामध्ये आणून पुरलेला तो काय म्हणतात कबर केली होती, गंगापूर येणार आहे. माझा मित्र इथं नाही आलेला दिसला, मला काय माहिती. अण्णांचाही तो मित्र चांगला कार्यकर्ता, छबू नागरिक, मला वाटतं विश्वासराव तेव्हा दीक्षित नव्हती, यांनी मोठं तिथे आंदोलन उभं केलं होतं त्या गंगापूर, की त्या स्थानाच्या बाहेर कबर केली होती, तिथे कुणी आणून पुरलं होतं, म्हणजे गंगापूरचं असेल. मला मगाशीच आमचे एक महात्मे आणि मग मात्र ते भारतीय जनता पार्टीत आले. तरीही या पक्षांचा भेद, ही परस्पर विरोधी असलेली विचारधारा त्या पक्षांची गेल्या 6 महिन्यात मात्र आडवी आलेली नाही, अजिबात नाही. याच व्यासपीठांवर दत्ताजी नाना गायकवाड यांनी मगाशी फडणवीस साहेबांचं अभिनंदन केलं. हे औदार्य महानुभावांच्या विचारातनं त्यांच्यात पाझरलेलं आहे की मी सेनेचा असलो तरी महानुभावांचं काम केलं म्हणून मी फडणवीस साहेबांचे सुद्धा आभार मानेन. ही वैचारिक परिपक्वता महानुभाव यांच्या विचारानं त्यांच्यात निर्माण झाली.
त्या ठिकाणी संमेलन घेतलं. आपण सर्वजण त्याला उपस्थित होता आणि ते इतकं मोठं होणार होतं आणि म्हणून त्या संमेलनाला त्या या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, अनेक मंत्री त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून महानुभाव पंथ काय आहे, त्यांची ताकद काय आहे हे महाराष्ट्र सरकारला कळालेलं आहे आणि ते काम आता गुजरात सरकारला देखील समजावं म्हणून या ठिकाणी आपण हे संमेलन भरवलेलं आहे. आणि हे
खऱ्या अर्थानं आमचे विचार या ठिकाणी असलेल्या दुर्गम भागातल्या लोकांचे विचार खऱ्या अर्थानं तिथपर्यंत पोहोचू शकतील. आणि म्हणून नक्कीच या पवित्र कार्यामुळे साधनदाता तुमच्या पाठीशी उभा असेल. म्हणून मी तुमचे या ठिकाणी पुनश्च एकदा सगळ्या या समितीचे, कुणाचं नाव राहून गेलं असेल, कुणी अनेक या ठिकाणी आपलं शारीरिक कष्ट घेतले असतील, सगळ्या गोष्टीनं हा कार्यक्रम परिपूर्ण केला, त्या सर्वांचा खऱ्या अर्थानं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. लांबलेल्या शब्दांना थांबवतो. दंडवत प्रणाम.
मानव पंथ के हर एक तपस्वी, हर एक बाबा ये भूमि पे आके पांव रखा तो मेरी भूमि पावन हो गई, इस भूमि मेरी पावन हो गई। इस क्षेत्र के पूरे लोगों के लिए ये बहुत बड़ी बात है कि इतने इतने सारे तपस्वी यहाँ आए और सबको दर्शन दिया। दर्शन लेने के लिए कहाँ कहाँ, यहाँ से वेरूल, औरंगाबाद, जाधववाड़ी, हर जगह जाना पड़ता है। मैं ऐसे तो 40 साल से एक बात मैं भूल गया कि धर्म का प्रचार करने के लिए एक टेंट बारी पे आज से 40 साल पहले माले बाबा करके आया था। ये क्षेत्र में इसने शुरुआत की थी। आज से 40 साल पहले 1980-82 के साल में यहाँ आया और इस क्षेत्र में धीरे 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 धीरे, क्योंकि बहुत बहुत सारी समस्या थी, अंधश्रद्धा थी, खाना पीना, व्यसन, बहुत सारी चीज़ थी, उसको मिटाते मिटाते, समझाते समझाते बहुत सारे साल निकल, कम से कम 20 साल माले बाबा को निकल गए। वो तो स्वर्गवास हो गए, लेकिन उसकी मैं याद आज तक नहीं भूल पाया। उसने शुरुआत किया, उसको परेशान करने के लिए मेरे बहुत सारे आज जो महानुभाव पंथ में जुड़े हैं वो भी उनको परेशान करते थे। वो मैं साक्षी था, मैं 18-20 साल का था, लेकिन मुझे बराबर याद, वो दिन याद है। तब वही लोग आज पूरे महानुभाव पंथ धर्म का कार्य कर रहे हैं।
काय 105, 101 अधिक 5 106, की ज्या कौरवांनी पांडवाला वनवासात पाठवलं होतं आणि कौरव ज्याचं बंदिस्त झाले, त्यावेळी धर्मराजा सांगतात आपण 5 नसून 105 आहोत आणि कौरवांना सोडवून आणतात. अशा पद्धतीनं आपण वागलं पाहिजे, धर्मासाठी आपले मतभेद ठेवून एकत्र आलं पाहिजे. ही जी मंडळी खऱ्या अर्थाने स्थान प्रसाद भिक्षुक वासनक ही सगळी मंडळी खऱ्या अर्थाने आपले मार्गदर्शक आहेत, गुरुजन आहेत म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. बालादपि सुभाषितम ग्राह्यम.
आणि अण्णांनी सांगितल्याप्रमाणे का आपण निश्चित मिळणार आहे आणि आपण मिळवायचं हे करण्यासाठी सुद्धा खूप कष्ट करावं लागणार आहे. त्यामध्ये एक आपल्याला सभा एक 5-10 हजार 15,000 लोकांची, 5-7 हजार साधूंची आपल्याला गुजरातला सुद्धा जितूभाईच्या मदतीने, त्यांच्या सहकार्याने, आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या साधू संत महंतांच्या मदतीने ती आपल्याला घ्यायची आहे. तशीच सभा आपल्याला एक काही काम याचं दिल्लीला सुद्धा अडत असतं पुरातनचं, तर आपले जे महाराष्ट्रातले जे काही मंत्री दिल्लीला असतील, दानवेदादा असतील, भागवत कराड असतील, भारती पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांच्या मदतीने आपल्याला दिल्लीला सुद्धा एक असाच एक मेळावा मोर्चा भविष्यामध्ये घ्यायचा आहे.
गुजरात राज्यात वलसाड जिल्ह्यात कपराडा तालुका वाळवीर गावी 20 तारखेपासून 20, 21, 22 आज तारीख आधी संपूर्ण भारतातून साधू संत महंत तपस्वी आल्या होत्या, साधक आले होते आणि अतिशय आनंदामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. 6 महिने या कार्यक्रमाची तयारी चालू होती. धर्मासाठी, धर्मकार्यासाठी हा कार्यक्रम होता. भरूचचं आमचं जे स्थान आहे चक्रधर स्वामींचं जन्मस्थळ, ते आमच्या ताब्यात मिळावं, दर्शनासाठी मिळावं आणि या भागामध्ये गुजरात राज्यात अतिदुर्गम भागामध्ये आदिवासी बांधवांनी जो धर्म स्वीकारला त्यांना एक बळ मिळावं त्यासाठी खरा हा कार्यक्रम होता आणि हा यशस्वी असा कार्यक्रम झाला. आणि आज मला खूप खरा आनंद झालेला आहे की हा कार्यक्रम यशस्वीसाठी खूप कष्ट घ्यावे लागले, खूप त्रास सहन करावा लागला. एक धर्मकार्य म्हणून धर्माचं कार्य करत असताना खूप आनंद होतो, तो आज या ठिकाणी झालेला आहे आणि हा कार्यक्रम आज संपन्न झाला, समाप्त झाला. या ठिकाणी सर्व आलेल्यांना भोजनाची सोय होती, राहण्याची सोय होती, सगळी सोय होती. अतिशय आनंदामध्ये सगळे साधू संत आणि साधक या ठिकाणून गेले. दंडवत प्रणाम.
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.